मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महापालिका निवडणुका पुढच्या काही दिवसांमध्ये जाहीर होतील अशी सध्याची चर्चा आहे. या चर्चेच्या अनुषंगाने महत्त्वाचा विषय येतो की कोणाची काय गणित राहणार, म्हणजे महाविकास आघाडी तर सध्या फुटलेला तर जमा आहे, पण जे काही समविचार त्याच्यातले पक्ष आहेत ते एकत्र येऊ शकतात का, महायुतीचं काय होणार वगैरे वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील सर्व महापालिकांची चर्चा न करता मुंबई आणि नवी मुंबई महापालिका ज्या आहेत नवी मुंबई एरियातल्या, तर त्यांची आपण चर्चा करणार आहोत. कारण अख्ख्या राज्याचं लक्ष या तीन चार महापालिकांवर लागलेलं आहे. कारण त्याच्यातली जर मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका घेतली तर तिचं बजेट हे राज्याच्या बजेट एवढं आहे. त्यामुळे या स या महापालिका निवडणुकांकडे अख्ख्या राजकीय लोकांचं, कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. मित्रांनो, महाविकास आघाडीचा विचार करायचा झाला तर महाविकास आघाडी सध्या फुटल्यातच जमा आहे. तिन्ही त्यातले महत्त्वाचे घटक पक्ष जे आहेत ते वेगवेगळ्या दिशेला आहेत, त्यामुळे त्यांचे ते किती एकत्र येऊ शकतात हा येणारा काळ ठरवेल. पण सध्याच्या चर्चेनुसार असं दिसतं आहे की भविष्यात शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट हे दोघं कदाचित एकत्र येऊ शकतात. त्यांच्यामध्ये काँग्रेस सामील होईल असं सध्याचं तरी चित्र नाही. हे फक्त आपण मुंबई आणि नवी मुंबईमधील ज्या काही महापालिका आहे, निवडणूक आहेत त्यांच्या संदर्भात बोलतो आहोत. इतर राज्यांचे जे पालिकांचे विषय आहेत ते त्या त्या पातळीवर घेतले जाणार आहे असं सध्याचं चित्र आहे. काँग्रेसच्या गोटातून मिळालेल्या माहितीनुसार ज्या छोट्या छोट्या महानगरपालिका आहेत किंवा नगरपरिषद आहेत त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना तेथील निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. पण हे स्वातंत्र्य प्रत्यक्षात निवडणुका जाहीर होईपर्यंत आणि त्यावेळी जी काय राजकीय गणितं बांधलेली असतील किंवा समोर असतील त्यावेळी ती बदलणार नाहीत ना, याची सध्याची तरी गॅरंटी कोणी घेऊ शकत नाही. तर आजचा विषयाचा मूळ विषय मूळ जो विषय आहे तो असा आहे की महायुतीमध्ये प्रमुख पक्ष असलेला भाजपची रणनीती काय असणार आणि भाजपसमोर आव्हान कोणाचं असणार. परत एकदा सांगतो की आपण हा व्हिडिओ बनवताना फक्त मुंबई आणि नवी मुंबई न महानगरपा एरियातल्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांना विचारात घेऊन आपण चर्चा करणार आहोत. इतर ठिकाणच्या महानगरपालिकांच्या विचार विचाराधीन हा विषय नाही आहे. तर मित्रांनो, <clears throat> मुंबईमध्ये जर पाहायचं गेलं तर मुंबईमध्ये भाजपची पहिली गाठ असणार आहे ती शिंदे सेनेशी, शिंदे गटाशी त्यांची लढत होणार आहे आणि ती लढत खेळण्याचा मोठा डाव भाजप खेळणार आहे. कारण बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिंदे सेना आणि अजित पवार गट हे तिन्ही एकत्र लढतील असं सध्याचं चित्र आहे. कारण बृहन्मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जर विचार केला तर भाजपची म्हणावी तेवढी ताकद ती त्या ठिकाणी नाही आहे आणि त्या ठिकाणी उद्धव सेनेचं एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं राहू शकतो. उद्धव सध्याची परिस्थिती अशी आहे की उद्धव आणि राज ठाकरे हे दोघंही एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. येत्या दसरा मेळाव्यामध्ये त्याच्याबाबत पुढचं पाऊल पडू शकतं. आता हे मेळावे स्वतंत्र होणार की एकत्र होणार याच्याबाबत सुद्धा चर्चा आहेत, पण सध्याच्या स्थितीची बातमी अशी आहे की दोन्ही पक्ष वेगवेगळे मेळावे, दसरा मेळावे घेतील, पण त्यांची भूमिका ते या मेळाव्यातून मांडू शकतात, असं सध्याचे चित्र आहे. तर आणि आतापर्यंतची जे वाटचाल आहे दोन्ही पक्षांची, मनसे असेल किंवा उद्धव ठाकरे गट असेल, या दोन्ही पक्षांची जर वाटचाल धरली तर ती दोन्ही पक्षांची वाटचाल ही युती करणार युती करण्याकडेच आहे. त्यामुळे त्यांची युती होईल हे नक्की. आणि दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर बृहन्मुंबई न महानगरपालिकेमध्ये भाजपला ते जड जाऊ शकतं, स्वबळा भाजपने स्वबळावर लढायचं ठरवलं तर. आणि भाजप बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या साठी तरी कोणताही धोका पत्करण्याचा पत्करण्याच्या विचारात नाही आहे, कारण भाजपला ही महानगरपालिका कंपल्सरी जिंकायची आहे, त्या ईर्षेने तो या निवडणुकीत पक्ष हा उतरलेला आहे. आणि तुम्हाला माहिती असेल भाजपचं प्लॅन ए, प्लॅन बी असे प्लॅन तयार असतात, त्यामुळे धोका पत्करायला नको म्हणून तरी शिंदे सेनेला भाजप या ठिकाणी जवळ करेल असं सध्याचं चित्र आहे. आता प्रश्न प्रश्न असा उरला की नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल आणि ठाणे महानगरपालिका असतील असेल, या याचे चित्र कसं होणार? तर ठाणे महानगरपालिकेत शिवसेना आणि भा शिवसेना म्हणजे शिंदे सेना आणि भाजप हे स्वतंत्र लढण्याची तयारी करता आहेत अशी आतल्या गोटातली माहिती आहे. गणेश नाईक हे राष्ट्रवादीचे एकेकाळचे खूप मोठे असलेले नेते, ज्यांचा मुंबईवर वचक आहे, न मुंबईच्या काही भागावर वचक आहे, तर हे गणेश नाईक आता भाजपमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे त्याचा फायदा भाजप नक्की उचलेल याची सध्या याची खात्री बाळगायला काय हरकत नाही. गणेश नाईक हे भाजपमध्ये आले आणि त्यांच्यावर ठाण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. ठाणेमधील जे भाजपचे काही पदाधिकारी आहेत त्यांची भूमिका अशी आहे की आपला पक्ष इथे वाढला पाहिजे आणि त्याच्यासाठी एकला एक एक अकेले जाणं, एकटेपणानं निवडणूक लढणं लढवणं हे महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग गणेश नाईक यांच्याकडे ठाण्याची जबाबदारीसुद्धा सोपवण्यात आलेलं आहे. गणेश नाईक यांचं मुंबईमध्ये मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे खूप वर्चस्व आहे, त्यांच्या नावाचा एक दबदबा आहे. राष्ट्रवादीला त्यांनी खूप मोठं महानगरपालिकेमध्ये यश मिळवून दिलेलं होतं अगोदरच्या निवडणुकीमध्ये. त्यांचा तो अनुभव बघता आणि विधानसभेतील त्यांची कामगिरी, लोकसभेतील त्यांची कामगिरी पाहता ते महापालिका निवडणुकीत सामदाम दंडभेद आणि पूर्ण ताकद वापरून उतरतील हे सांगण्याला सांगण्याला कोणी भविष्यवेत्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण परिस्थिती जर पाहिली तर ठाण्यामध्ये शिंदे सेनेसमोर एक भा आव्हान मोठं आव्हान निर्माण कर करण्याच्या तयारीत भाजप सध्या आहे. असं जर झालं तर शिंदे सेनेला त्यांच्या होम पिचवर म्हणजे ठाण्यामध्ये महानगरपालिकेची निवडणूक खूप जड जाऊ शकते. यासाठी शिंदे सेना आत्तापासूनच तयारी लागली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे सेनेच्याकडे जरी जुने जाणते नेते असले तरी ते उद्धव ठाकरे गटाचे आहेत आणि ते ते कितपत शिंदे सेनेशी एकनिष्ठ राहतील, कारण शिंदे सेनेमध्ये काही प्रमाणात का असेना पण नाराजी आहे. भाजप दुसरीकडे भाजपकडे मोठी फळी आहे, कार्यकर्त्यांची असेल किंवा पदाधिकाऱ्यांची असेल, अशी एक मोठी फळी आहे, मोठी फौज त्यांनी आत्तापासूनच निर्माण केलेली आहे. फक्त एक आहे, भाजपची सामान्य कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती खूप त्या मानानं कमी आहे. ती फळी भरून काढण्याचं काम काही असंतुष्ट जीव ती फळी भरून काढू शकतात हे असं मानलं गेलं तर भाजपला काय ठाणे महानगरपालिकेत वर्चस्व राखणं फार कठीण आहे असं वाटत नाही. पण शिंदे सेनेचा तो होम पिच असल्यामुळे त्यांच्यासाठी पण फार ही गोष्ट कठीण नाही. त्यामुळे या ठिकाणी भाजपचा प्रतिस्पर्धी हा शिंदे सेनाच असेल असं सध्याचं चित्र दिसतं आहे. कारण दोन्ही पक्षांची वाटचाल, दोन्ही पक्षांचे हावभाव, दोन्ही पक्षांच्या चाललेल्या हालचाली हे सध्या तरी ही दुरंगी लढत त्यांच्या त्यांच्यामध्ये म्हणजे महायुतीमध्येच होईल असं चित्र दर्शवत आहेत. मित्र, नवी मुंबई महानगरपालिकेबरोबरच कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही सुद्धा एक महत्त्वाची महापालिका आहे आणि या ठिकाणी सुद्धा भाजप एकला चलो रे अशी भूमिका घेईल असं सध्याचं चित्र आहे. या ठिकाणी शिंदे सेना आणि भाजप यांच्यात लढत होईल असं वाटतं आहे, राजकीय धुरीणांचं असं मत आहे. कारण या संपूर्ण मुंबईचा जर विचार केला तर अजित पवार गट हा खूप पावलं मागे आहे, त्यामुळे हा पक्ष स्वतंत्र लढला काय, आणि जर स्वतंत्र लढायचं नसेल तर हा पक्ष दोनपैकी म्हणजे भाजप आणि शिंदे सेना यापैकी कोणाला पाठिंबा देईल तर तो भाजपला पाठिंबा देणं पसंत करेल, कारण भाजप हा मोठा पक्ष आहे. आणि अजित पवार गट जर भाजपच्या बरोबरीनं आला तर शिंदेसमोर एक शिंदे सेनेसमोर एक छोटंसं आव्हान उभं राहू शकतं हे निश्चित. मित्र, हे सर्व पाहताना काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक विधान केलं होतं की बृहन्मुंबई महानगरपालिका शिवसेना सॉरी सर्व घटक पक्ष महायुतीतले एकत्र लढतील. पण हे सांगताना त्यांनी इतर ज्या मुंबईच्या एरियातल्या ज्या इतर महानगरपालिका आहेत त्यांच्याबाबत काय याबाबत अजिबात भाष्य केलेलं नाही. तर त्याच्यावर अप्रत्यक्षपणे त्यांनी असं सांगितलं की तिथल्या स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून त्याबाबतचा निर्णय घेतला जाईल, कारण काही ठिकाणी तिथले स्थानिक पदाधिकारी इच्छुक असतात आणि त्यांना नाराज करणं भाजपला शक्य नाही, त्यामुळे त्यांचा विचार करण्यासाठी कदाचित एकला चलोरेची पण भूमिका घेतली जाऊ शकते असं त्यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलं. मित्रो, ठाण्यामध्ये जर बोलायचं झालं तर मंत्री गणेश नाईक हे ठाण्यामध्ये खूप आता प्रभावीपणे कार्यरत झालेले आहेत. त्यांनी जनता दरबाराचा एक धडाकाच लावलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून भाजप आणि शिंदे सेना हे एकमेका ठाण्यामध्ये एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या मनस्थितीत असतात, एकमेक कुरघोडी करतात. त्यामुळे ठाण्यामध्ये दोन्ही पक्षांमध्ये जर पाहिलं तर एक संवेदनशीलता आलेली आहे हे निश्चित.
ठाण्यामध्ये शिंदे सेनातला म्हणजे एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील जो वाद आहे तो जुना आहे, तो काय आजचा वाद नाही आणि हा संघर्ष या महापालिका निवडणुकीत पुन्हा नव्याने उफाळून येईल आणि त्याचा भाजपसाठी फायदा भाजपला फायदा होईल असं चित्र सध्या राजकीय वर्तुळात रंगवलेलं जा रंगवलं जात आहे. मित्रो, हे सर्व पाहत असताना स्थानिक पातळीवर सुद्धा भाजपने एक एकटं लढावं अशी भूमिका तयार होऊ लागली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिंदेसेना जे दोन्ही प्रभावी पक्ष आहेत मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर तर ते दोन्ही पक्ष आमने सामने येतील यात सध्या तरी काही शंका वाटत नाही आहे. मित्रो, हे सर्व करीत असताना तुम्हाला याबाबत सर्व घडामोडींबाबत काय वाटतं, तुमची भूमिका काय आणि कोणता पक्ष म्हणजे एकटा लढू शकतो आणि त्याचे काय राजकीय परिणाम होऊ शकतात, आपलं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मत कळवा. व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.